नमस्कार. पु ल देशपांडे लिखित एका रविवारची कहाणी मधील कडवेकर मामी यांचा प्रवेश मी सादर करीत आहे. मालुताई, अहो मालुताई, अहो मामी तुम्ही या ना आत या. या आहेत मिसेस कडवेकर. अहो ते मिसेस पिसेस कशाला हो, नुसतं मामी म्हणायचं बघा म्हणते की हो मी. हो का, अच्छा. ते समोर चाई आहेत ना, तिकडे राहतात या. So Nalini, how is your husband? Oh, he's nothing as usual. अहो ते ख्रिश्चन आहेत काय? काय फारसे म्हणते मी. नाही नाही, या आहेत नलिनी गधडे, या वंदना गुप्ते, म्हणजे मराठीच की होते. मग ते आपली भाषा सोडून त्या साहेबांची भाषा कशाला बोलायला पाहिजे म्हणते की हो मी. अय्यो, आणि काय हो, ते ब्लाऊजचा हात शिवण्या आधीच घालण्याची घाई का हो एवढी? फारच साध्य आहेत नाही? अहो मामी, असं बोलू नाही पटकन. आणि तुम्हाला माहितीये का, या विलायतला जाणार आहे. विलायत, इंग्लंड, लांब की होते. आमची भाची राहते बघा लंडनला. तुमची भाची लंडनला राहते? होय, आमच्या भावाची मुलगी आयसीएस आहे, उपेंद्र व्यंकटे वल्ली आयसीएस म्हणतात बघा तिला. तुमची भाची आयसीएस, वाव. वर येऊन बसा ना मामी. रविवार सकाळची वेळ म्हणजे काय, घर सोडून गाव हिंडण्याचा वेळ का होते? घरातील पुरुष मंडळी रजा पडून आणि बायका म्हणजे काय, घर सोडून घंटा बांधून गावभर फिरायचं का होते? मालुताई, हे तुमच्या साहेबांसाठी बघा, ते मागे म्हणाले नव्हते का, मग हे त्यांच्यासाठी. आज आमच्या यांनी किती छान आणला होता बघा, जन्मात असा मेळू कधी पाहिलाच नाही. अहो ते विलायतला जाणार आहेत, ते एकटेच का? नाही नाही, त्यांचे यजमान देखील येणार आहेत. खूप मोठ्या पगारावर आहेत, तीन हजार कमवतात महिन्याला, आणि ओव्हरसीज अलाउन्स वगैरे मिळून चार हजार. चार हजार म्हणजे जिवंत की होते. मग दोन रुपयाचं कुंकू का महाग? आमचे यजमान दोनशे दहा रुपये कमवतात तरी कपाळभर कुंकू लावते, आणि यांचे यजमान मामी. ओ प मामी, मामी म्हणायचं बघा.
अहो मामी, तुम्ही किती दिवस या नवऱ्याच्या जीवावरती राहणार आहात? अहो मग हे विलायतला जाणार आहे ते कोणाच्या जीवावरती? ते काय चार हजार कमवताय, ते काय एकटंच बसून खाताय काय बाळाला पण खाडवताय? आमचं येड आमचं येड फुक्कट मिळालं तर गोमूत्र पण पिणार आणि तुमचं ते साहेब थट्टा कर करून हसवणार. त्यांना भेटलं नाही का ते अजून? नाही ना. आमचं ते साहेब किती छान घरमालक, लहान म्हटले की काय बघा तुम्हाला, एवढा मोठा माणूस. ते बापसाहेब आणि मालुताई, गर्व नाही गिरव नाही. बापसाहेब पेटी वाजवणार आणि आमचं ते येडं गाणार. कोण असतं का एवढं मोठं साहेब पोस्टाचं कारकुनाशी बोलतोय? किती छान बघा. अहो बोलत तर काय बसले, मला अजून घरी पण जायचंय. चला निघते मी, धन्यवाद.